जय शिवराय सर.
हां, जय शिवराय ताई, बोला ना.
नमो शेतकरीचा 7वा हप्ता जो आहे त्या संदर्भात सर्व शेतकऱ्यांना सगळ्यांना खूप प्रश्न पडलेत की हा हप्ता कधी येणार आहे आणि 7वा हप्ता येताना तेच अजून सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे की ही योजना बंद झालेली आहे का सरकारकडून, तर या संदर्भात थोडी विश्लेषित माहिती हवी होती.
हं, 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 हं. बरं, तर शेतकऱ्यांचे साहजिकच प्रश्न आहेत की नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्त्याची तारीख जाहीर झाली का, किंवा नमो शेतकरीचा 7वा हप्ता यायला एवढा उशीर का लागतोय, किंवा नमो शेतकरीचा 7वा आणि 8वा हप्ता एकत्र येणार का, किंवा नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये काही वाढ होणार का एवढा उशीर जर होतोय तर, या सगळे आणि तारीख नमो शेतकरीच्या 7व्या आणि 8व्या हप्त्याची तारीख काय असू शकते, या सगळ्या प्रश्नाच्या उत्तर आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अगदी.
सर्वप्रथम शेतकऱ्यांना मी दिलासा देऊ इच्छितो की ही योजना कुठल्याही प्रकारची राज्य सरकारनं बंद केलेली नाही. नमो शेतकरी संदर्भामध्ये आपण कृषी विभागाच्या माध्यमातून माहिती घेतली की नमो शेतकरी योजना कुठल्याही पद्धतीची बंद झाली नाही. आणि यानंतर आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ झाली का या संदर्भात आपण थोडीफार चर्चा करूया. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण नमो शेतकरीच्या 7व्या आणि 8व्या हप्त्याची तारीख कोणती असू शकते किंवा कोणती आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करूया. सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत कोणतीही तरतूद राज्य सरकारने केली नाही. नमो शेतकरीचा जो हप्ता येणारा जो आहे 7वा हप्ता तो फक्त 2,000 रुपयाचा येणार आहे, ना की 3,000 रुपयाचा, हे मात्र स्पष्ट आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी आणि जे काही नमो शेतकरी आणि जे काही नमो शेतकरीच्या मागचे दोन जे हप्ते वितरित झाले त्या हप्त्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना शंका होती की ते हप्ते आले नाही त्या शेतकऱ्यांना, तर ते नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्याबरोबर मागील हप्ते येतील. परंतु ज्या शेतकऱ्यांचा land seeding, Aadhaar seeding, KYC किंवा किसान कार्ड ज्या शेतकऱ्यांनी काढलं नाही त्या शेतकऱ्यांना काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि गरजेचं सुद्धा आहे. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पोस्टाने त्यांच्या घरपोच किसान कार्ड आलेलं आहे, परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना ते किसान कार्ड आलेलं नाही. तर त्यांनी काही घाबरून जायचं काही कारण नाही, तुमच्या आज न उद्या किसान कार्ड येणार आहे. परंतु तुम्ही अद्यापही जर तुम्ही फार्मर ID म्हणजे किसान कार्ड जर काढलेलं नसेल तर लवकरात लवकर किसान कार्ड काढून घ्या. लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि KYC हे तिन्हीसुद्धा कामं करणं गरजेचे आहेत आणि महत्त्वाचे देखील सुद्धा आहेत. आता आपला महत्त्वाचा प्रश्न की नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता, तर नमो शेतकरीचा 7वा हप्ता राज्यातील 93,66,000 शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये येणार आहे आणि 93,66,000 शेतकरी नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्यासाठी आणि 8व्या हप्त्यासाठी पात्र झालेले आहेत. याबरोबरच नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्यासाठी राज्य सरकारला 2,200 कोटी रुपयाच्या निधीची आवश्यकता आहे आणि नमो शेतकरीच्या संदर्भामध्ये लवकरच एक GR प्रसिद्ध होईल आणि अर्थ विभागाच्या म्हणजे अर्थ खात्याच्या माध्यमातून नमो शेतकरीचा जो 7व्या हप्त्यासाठी जो निधी लागणार आहे ते 2,200 कोटी रुपयाचा, तर तो निधीची तरतूद आता लवकरच केली जाईल. आणि मला असं वाटतंय की नमो शेतकरीचा 7व्या हप्ता मागच्याच महिन्यामध्ये यायला पाहिजे होता, मग जसं की PM किसानच्या 20व्या हप्त्याबरोबर, परंतु तो आला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना एक प्रश्न आहे की नमो शेतकरीचा 7वा हप्ता यायला विलंब झाला, मग आता नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे, तर नमो शेतकरीचा 7वा आणि 8वा हप्ता एकत्र येईल का, तर येऊ शकतो. राज्य सरकार त्या तयारीमध्ये असू शकतं सुद्धा. तसं जर झालं तर नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्याचे 2,000 आणि 8व्या हप्त्याचे 2,000 रुपये असे एकत्र शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये येतील. परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना मागचे नमो शेतकरीचे हप्ते भेटले नाही, कारण काही शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा पहिला दुसराच हप्ता मिळाला आहे, मग काही शेतकऱ्यांना तिसरा हप्ता मिळाला नाही, चौथा मिळाला नाही, पाचवा, सहावा, हे मागचे 2 ते 3 हप्ते मागच्या शेतकऱ्यांना मागचे हप्ते भेटले नाही. तर तसं जर असेल, तुम्हाला जर भेटले नसतील तर मागचे सगळे हप्ते, 2000 असतील, 4000 असतील किंवा 8000 असतील, ते सगळे मागचे जे हप्ते आहेत शेतकऱ्यांचे या सातव्या हप्त्याबरोबर येऊन जातील.
बरोबर. तर ते सर्व एकत्र येतील का?
हे मात्र त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि आता याबरोबरच नमो शेतकरीचा सातवा हप्त्याचा विलंब झाला आणि आठवा हप्त्याचा कालावधी सुरू झाला आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या मनामध्ये असे असू शकते की बाबा असंही पण नमो शेतकरीचा सातव्या हप्त्यासाठी उशीर झाला आहे आणि आपण काय करूया की नमो शेतकरीचा सातव्या हप्त्याबरोबर आठवा पण हप्ता देऊया, दोन्ही एकत्र हप्ते देऊयात असा विचार असू शकतो. जसं की मागच्या वेळी झालं, नमो शेतकरीचा पाचवा आणि सहावा हप्ता एकत्र आला, सॉरी चौथा पाचवा हप्ता एकत्र आला नमो शेतकरीचा, किंवा मागचे सगळे हप्ते 2-2 हप्ते एकत्र एकत्र करून आले. त्यामुळे या संदर्भातही असू शकतं आणि नमो शेतकरीचा सातवा आणि आठवा हप्ता एकत्र येऊ शकतो. यानंतर आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरीचा हप्त्याची तारीख काय असणार, तर यामध्ये स्पष्टता अद्यापही राज्य सरकारने कुठलीही दिली नाही. राज्य सरकारने कुठल्या पद्धतीने नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याच्या वाटपासंदर्भामध्ये कृषी विभागाने कोणतेही अपडेट दिलं नाही. परंतु मला असं वाटतं वैयक्तिक किंवा अशी शक्यता आहे की नमो शेतकरीचा 100% हप्ता या महिन्यामध्ये येईल आणि जर या सुरुवातीच्या 15 दिवसाच्या किंवा 20 दिवसाच्या कालखंडामध्ये जर नाही आला तर 100% नमो शेतकरीचा या ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये दोन्ही हप्ते एकत्र येतील, सातवा आणि आठवा हप्ता. परंतु असं असू शकते आज आहे 13 ऑगस्ट आणि जवळपास राज्य सरकार कुठल्याही क्षणी निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे 15 ऑगस्टच्या शुभमुहूर्तावर सुद्धा नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. जसं की मागचा जो हप्ता वितरित झाला ते एक कुठल्याही कोणालाच माहीत नव्हतं किंवा आपल्याला सुद्धा माहीत नव्हतं, आपण जी माहिती देतो त्यांनाही माहीत नव्हतं की नमो शेतकरीचा हप्ता उद्या येणार आहे. सरकारने आजच्या सगळे GR वगैरे काढले आणि उद्याच हप्ता वितरित केला. ज्यावेळेस हप्ता वितरित झाला त्यावेळेस सगळ्यांना माहीत पडले की बाबा नमो शेतकरीचा हप्ता आलाय म्हणून. त्यामुळे नमो शेतकरीचा हप्ता परवाच्या दिवशीच्या जे 15 ऑगस्ट जे आहे ध्वजारोहण 15 ऑगस्ट त्या दिवशीच्या शुभमुहूर्तावर नमो शेतकरीचा हप्ता वितरण होऊ शकतो, परंतु कन्फर्म असा अपडेट नाही.
अगदीच. तर या संदर्भात एक जरुरी माहिती तर मिळालेली आहे की ही योजना बंद नाही झालेली, ही तर खात्रीशीर माहिती मिळालेली आहे.
हो हो हां
अगदीच. तर या संदर्भात अजून काही अपडेट्स मिळाले, फिक्स तारीख मिळाली तर आपण नक्कीच त्यावर व्हिडिओ बनवूयात. तुर्तास माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
हां, धन्यवाद.